नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आहे 29 मार्च 2025 आणि आपण पाहत आहोत आजच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सहकारी टॅक्सी सेवा सुरू करणार आहे भारत सरकार. टॅक्सी चालकांची लोकशाही पद्धतीने व्यवस्थापनात भागीदारी सुनिश्चित करणं, मिळणारा जास्तीत जास्त नफा सदस्य चालकांमध्ये समान वाटणं, चालकांचं उत्पन्न, कामाचं स्वरूप आणि जीवनमान सुधारण्यासाठी प्रयत्न असणार आहे. या सेवेची वैशिष्ट्य काय असणार? तर वाहन नोंदणी करता येणार आहे, दुचाकी असतील, टॅक्सी, रिक्षा, चारचाकी वाहनं असतील, सहकार व्यवस्थापन असेल, सेवेचे व्यवस्थापन सदस्य चालकांच्या ताब्यात असेल, मिळणारा नफा चालकांमध्ये समान वाटला जाईल, व्यावसायिक कंपन्यांप्रमाणे भांडवलदारांकडे हा नफा जाणार नाही, सहकार से समृद्धी हे तत्व असेल. सहकारी संस्थांच्या मार्फत हा मॉडेल राबवला जाणार आहे. अमूलचं जसं सहकारी मॉडेल आहे तसंच या योजनेतही सदस्यांना नफ्याचं वाटप होईल. आर्थिक समावेश आणि स्वावलंबनाचा भाग याच्यामध्ये असेल. चालकांचं सक्षमीकरण, समान नफा वाटप, उत्तम ग्राहक सेवा आणि आर्थिक समावेशन हे याचे महत्त्वाचे मुद्दे असणार आहेत. पण पुढे बघूयात, बालपण की कविता उपक्रम राबवणारे केंद्र सरकार. शालेय शिक्षण आणि साक्षरता विभाग अंतर्गत शिक्षण मंत्रालयाने हा उपक्रम सुरू केला आहे. याचं उद्दिष्ट काय आहे? तर भारतीय भाषांमधील आणि इंग्रजीतील कविता, बालगीतांचं संकलन करणं, मुलांना त्यांच्या संस्कृतीशी जोडणं, मातृभाषेत शिकण्याची प्रेरणा देणं. या उपक्रमाचे वैशिष्ट्य काय? कवितेचं संकलन, सर्व भारतीय भाषा आणि इंग्रजीतील बालगीतं, कविता गोळा करून संकलन केलं जाईल. सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाच्या विषयांवर आधारित कवितांचा समावेश असेल. शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागाची भूमिका काय आहे? तर मुलांसाठी आनंददायी आणि सुसंस्कृत शिक्षण वातावरण तयार करणं, मुलांना त्यांच्या मातृभाषेतून कविता आणि गीतांद्वारे शिक्षण देणं. साधारणतः या भूमिकेसाठी बालपण की कविता नावाचा उपक्रम यामध्ये राबवला जाणार आहे. AIIMS नवी दिल्ली येथे स्वदेशी MRI स्कॅनर सुरू करण्यात येणार आहे. भारताचा पहिला स्वदेशी विकसित MRI स्कॅनर बसवण्यात येणार आहे. वैद्यकीय उपकरणांच्या आयातीवरील अवलंबन कमी करणं हा सगळ्यात मोठं उद्दिष्ट आहे. मेक इन इंडिया प्रोजेक्ट अंतर्गत आरोग्य क्षेत्रातील नवोपक्रमाला चालना देणं. विकास करणारी ही संस्था कोणती आहे? तर समीर नावाची संस्था आहे. SAMEER, Society for Applied Microwave Electronics Engineering and Research यांनी हा विकसित केलेला आहे. समीर ही इलेक्ट्रॉनिक्स आणि IT मंत्रालयाच्या अंतर्गत स्वायत्त रिसर्च अँड डेव्हलपमेंट संस्था आहे. पद्मजा नायडू हिमालयीन प्राणीसंग्रहालय, अतिशय महत्त्वाची बातमी आहे बघा. पद्मजा नायडू हिमालयीन प्राणीसंग्रहालय हे हिमालयीन वन्यजीवांचे DNA नमुने जतन करणारे भारताचे पहिले प्राणीसंग्रहालय ठरले. भविष्यातील संवर्धन प्रयत्नांसाठी जिनेटिक बँक किंवा फ्रोझन झू तयार करणं हे याचं उद्दिष्ट आहे. हे प्राणीसंग्रहालय दार्जिलिंग, पश्चिम बंगाल येथे समुद्रसपाटीपासून 2150 मीटर उंचीवर स्थित आहे. 14 ऑगस्ट 1958 रोजी भारत सरकार आणि पश्चिम बंगाल सरकारच्या संयुक्त उपक्रमांतर्गत हे स्थापन करण्यात आलेलं प्राणी संग्रहालय. पद्मजा नायडू ह्या भारतातल्या महान महिला होत्या, त्यांच्या नावाने हे प्राणी संग्रहालय. पुढे बघूयात, नवीन पंबन पूल तयार केला गेलेला आहे. हा पूल जो आहे मूळ तमिळनाडूला आणि जो भारताचा सगळ्यात शेवटचं टोक आहे त्या तमिळनाडूला आणि आपल्या आखाताला जोडतो. तुम्ही जर पाहिलं असेल तर टीव्हीमध्ये की एक जो पूल आहे त्या पुलाचे दोन भाग असतात आणि जर समोरून जहाज आलं तर हे दोन्ही भाग वरती जातात. तर याच्याऐवजी आता नवीन पूल तयार केलेला आहे. तर रेल विकास निगम लिमिटेडने 531 कोटी खर्च करून हा पूल बांधलेला आहे. व्हर्टिकल लिफ्ट स्पॅन नावाचा भाग याच्यामध्ये आहे. भारतातील पहिला स्वयंचलित उचलता येणारा पूल आहे जो जहाजांच्या सुलभ हालचालींसाठी तयार आहे. याचं वैशिष्ट्य काय, तर जुना जो पंबन पूल आहे तर हा 1914मध्ये आला होता. आता नवीन पुलाचं उद्घाटन 2025 6 एप्रिलला पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. आणि ही महत्त्वाची बातमी आहे कारण हा तमिळनाडू आणि जे बेट आहे त्याला जोडणारा पूल आहे. याच्यामध्ये पूर्वी प्रकार होता डबल लिफ्ट बस्क्युअल पूल होता, आता हा व्हर्टिकल लिफ्ट स्पॅन पूल आहे. म्हणजे काय आहे की दोन खांब आहेत आणि इकडे पूल असणार आहे. तर जहाज जाण्यासाठी ही जी उंची आहे पुलाची तर हा भाग डायरेक्ट लिफ्टने असा वरती जाऊन थांबू शकतो, अशी याची रचना आता तयार केलेली आहे. स्वयंचलित लिफ्ट प्रणाली आहे. याची पुलासाठीची जी लांबी ती 2.2 किलोमीटरची आहे. नवीन पिढीतला पूल असणार आहे आणि गंज प्रतिरोधक असणार आहे. तमिळनाडूमध्ये आहे हा, मुख्य तमिळनाडूला जोडणारा, रामेश्वरम आणि तमिळनाडू याला जोडणारा हा पूल आहे, जिथे रेल्वेचा पूल आहे हा. पुढे बघूयात, भारतीय वारसा पुनर्प्राप्ती निधी याची सध्या चर्चा जोरात चालू आहे. हेरिटेज रिपॅट्रिएशन फंड स्थापन करण्याचा प्रस्ताव संसदीय समितीने दिलेला आहे. परदेशामध्ये चोरी आणि तस्करी करून नेलेल्या भारतीय वस्तू पुरातन मिळवण्यासाठी आर्थिक मदत पुरवणे हा भाग आहे. कसं आहे, भारतातल्या वस्तू काही काळापूर्वी परदेशामध्ये गेलेल्या असतात, त्या संग्रहालयांमध्ये असतात, त्या संग्रहालयांनी त्या विकत घेतलेल्या असतात. आता त्यांच्याकडनं जर आपल्याला आपल्या वस्तू परत पाहिजे असतील तर त्यांना काही पैसे द्यावे लागतात. ते पैसे देण्यासाठीचा हा हेरिटेज रिपॅट्रिएशन फंड तयार करणार आहेत. तस्करी झालेल्या बेकायदेशीर निर्यात केलेल्या पुरातन वस्तूंच्या पुनर्प्राप्तीसाठी निधी वापरता येणार आहे. परदेशी सरकार, आंतरराष्ट्रीय संस्था, संग्रहालयांसोबत कायदेशीर लढाई आणि वाटाघाटीसाठी या निधीचा वापर होईल. ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा जतन आणि संवर्धनासाठी वापर करणे हा भाग आहे. याच्यानंतर चोरीला आळा घालणं, बेकायदेशीर तस्करी रोखण्यासाठी प्रभावी उपाययोजना आणणं यासारख्या बाबी यामध्ये समाविष्ट असणार आहे. चॅट जीपीटीचं घिबली टूल इंटरनेटवरती व्हायरल होतोय. तर सोशल मीडियावरती AI generated art सध्या चर्चेत आहे. जपानी घिबली चित्रपटांनी प्रेरित आर्टवर्क व्हायरल होत आहे. चॅट जीपीटीच्या नव्या अपडेटमुळे वेगळे आर्टवर्क बनवता येते. युजर्स टेक्स्ट प्रॉम्प्ट देऊन घिबली स्टाईलमधील आर्टवर्क सहजपणे बनवू शकतात. चॅट जीपीटी ओपन करा, अकाउंट लॉग इन करा, न्यू चॅट सुरू करा, त्याच्यामध्ये टेक्स्ट प्रॉम्प्ट लिहा, show me in studio Ghibli style, मग तुमची इमेज तयार होईल. 1985पासून घिबली चित्रपट जपानी स्टुडिओ बनवत आहे. याला ॲनिमे असं म्हणतात. मियाझाकी, इसाओ ताकाहाता आणि तोशिको सुझुकी यांनी मिळून बनवलेले चित्रपट लोकप्रिय आहेत, जे ह्या स्टाईल्समध्ये आहेत. तुम्ही जर डोरॅमॉन जर तुम्ही पाहिलेलं असेल किंवा ते तुम्हाला माहीत असेल तर साधारणतः याच्यासारखेच थोडेसे बॅकग्राऊंड असलेले हे चित्रपट असतात. आता AI generated image कशी करायची, तर तुम्हाला AIमध्ये ChatGPTमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला साधारणतः हा टेक्स्ट प्रॉम्प्ट लिहायचा आहे, तुमचा एक फोटो अपलोड करायचा आहे. साधारणतः तुम्हाला जे उत्तर येईल ते घिबली आर्ट स्टाईलमधलं येईल. एक दोन वेळा तुम्हाला प्रयत्न करावा लागू शकतो. पुढे बघूयात, लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी वडेट्टीवार. आता ही बातमी आपण आज पाहिली. तर लोकलेखा समिती काय आहे? तर पब्लिक अकाउंट्स कमिटी ही विधानसभा आणि संसदेत स्थापन करण्यात येणारी एक महत्त्वाची कमिटी असते. ह्या कमिटीचं काम सरकारी खर्चाची तपासणी आणि लेखापरीक्षण करणे हे आहे. सरकारने विविध योजनांसाठी केलेला खर्च नियमानुसार आहे की नाही याची तपासणी करते. लेखापरीक्षण अहवाल कॅग यांनी सादर केलेल्या अहवालांची तपासणी करते. अनियमितता शोधणं हे काम असतं. शिफारशी सादर करणं हे काम असतं. याची सदस्य संख्या काय असते? लोकसभा आणि विधानसभेतील सदस्य यामध्ये समाविष्ट असतात. महाराष्ट्रात ही समिती 31 सदस्यांची असते. अध्यक्ष हा विरोधी पक्षाचा नेता किंवा विरोधी पक्षातील वरिष्ठ सदस्य यांची अध्यक्षपदी निवड केली जाते. नियुक्ती प्रक्रिया विधिमंडळाच्या संयुक्त समितीमार्फत अध्यक्ष निवडला जातो. या होत्या आजच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी. आपलं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर. धन्यवाद.